नमस्कार मंडळी, तर आज आपण पिंपळाच्या पानावरचा फार जुना पारंपरिक पौष्टिक पदार्थ बनवतोय. पिंपळाच्या पानामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. असं म्हणतात की जी मुलं तोतरं बोलतात किंवा जीभ जड असते, काही मुलं ठराविक वयात बोलायला सुरुवातच करत नाही, अशा मुलांना पिंपळाच्या पानावर दही भात कालवून खायला देतात. असो, आपला आजचा पदार्थ देखील असाच काही चविष्ट तितकाच पौष्टिक आहे. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, म्हणजे जाडसर रवा घेतला तरी सुद्धा चालेल किंवा असा बारीकवाला रवा घेतला ना तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर आपण हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर दही आपल्याला खूप जास्त आंबट घालायचं नाहीये, यामध्ये घालूया. आणि त्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला सात ते आठ तास छान असं फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर इथे सात ते आठ तास झालेले आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा मस्त असा भिजलेला आहे. हे बघा, छान असा फर्मेंट झालेला आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. तर सर्वात अगोदर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला भिजवलेली चण्याची डाळ घालायची आहे. त्यानंतर दोन लाल मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर एक किसलेलं गाजर यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तेल यामध्ये घालूया. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण खानदेशमध्ये बनवले जाणारे dikle बनवतोय. मिश्रण आपलं तयार आहे, dikle बनवायला घेऊया. तर आजचे dikle आपण पिंपळाच्या पानावरती थापणार आहोत. तर पिंपळाच्या पानाऐवजी तुम्ही जांभळाचं पान, केळीचं पान किंवा हळदीचं पान वापरलं ना तरी सुद्धा चालेल. तर ही पिंपळाची पानं मी अर्धा तासापूर्वी मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवली होती. आपण त्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली पिंपळाची पानं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून झालेली आहेत. आता यामधलं एक पान आपल्याला पोलपाटावर ठेवून घ्यायचं आहे. पान आपलं पोलपाटावर ठेवून झालेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला बोटं बुडवून घ्यायची आहे. हे बघा. त्यानंतर यामधलं आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण पानावर थापून घेऊया. थापत असताना खूप जास्त जाड थापायचं नाहीये, पातळ थापून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने कडेपर्यंत थापून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण पिंपळाच्या पानावर छान असं थापून झालेलं आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांवरती मिश्रण थापून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय पानांवरती मिश्रण लावून झालेलं आहे. हे बघा, आपण आता ही पानं वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीची चाळणी घेतलेली आहे. आता ही पानं आपण यामध्ये लावून घेऊया. तर पानं आपली चाळणीमध्ये ठेवून झालेली आहेत. आपण आता ही वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण यामध्ये ठेवून घेतेय. तर मंडळी, आपली ही पानं छान अशी वाफवून होतात तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही पानं सात ते आठ मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. तर इथे सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय डिकल्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजे आपले हे dikle छान असे वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे dikle पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत.
तर इथे आपले हे dikle पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता हे पानांमधून काढून घेऊया. हे बघा, आपले हे dikle मस्त असे पानांमधून बाजूला होतात, ते अजिबात पानाला कुठेही चिकटलेले नाहीयेत. हे बघा, मस्त असे निघालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळे dikle काढून घेऊया. तर मंडळी, ही रेसिपी जुनी आहे, पारंपरिक आहे, त्यामुळे रेसिपी जेवढी शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा. तर असे आपले हे खानदेशामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे dikle बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.